नमस्कार, मी इंडियन TV पत्रकार. मी काल रात्रीपासून जे पाऊस या ठिकाणी बरंच झाले, मुसळधार पावसामुळे काही भागामध्ये पाणी साठलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की किती पाणी आहे आणि बरेचच ठिकाणी या सोसायटीच्या भागात सुद्धा नुकसानसुद्धा झालेलं आहे. पावसाने जी हजेरी केली, या पावसामुळे इथे कंपाऊंडसुद्धा पडलेलं आहे आणि इथे आमचे ताईसुद्धा आलेलं आहे. त्या ताईंशी सुद्धा आपण चर्चा करू. ताईंचं म्हणणं काय आहे?
रात्री 3:30 वाजता आकाश रेसिडेन्सीमध्ये भिंत कोसळून गाड्यांचं नुकसान झालं आणि ह्याच पद्धतीचं सगळीकडेच, म्हणजे आमचा पूर्ण भाग शिवणे, उत्तमनगर, कोंढवे आणि कोपरे असेल, हा जलमय झाला आहे. तर कायमच ही स्थिती असते. तर ह्यातून लवकरात लवकर, मागे सुद्धा आयुक्तांना आपण पाहणी करण्यासाठी इथं पाचारण केलं होतं. उपायुक्तसुद्धा भेट द्यायला येणार होते, पण अजून ते आले नाही. आणि ही स्थिती अशी राहिली तर पुढे गंभीर परिस्थिती निर्माण होणार आहे. कारण की आत्ता तुम्ही पाहताय एवढं पाणी आहे, तर रात्री किती पाणी असेल इथं. आणि अर्ध्या गाड्या तर पाण्याखाली बुडलेल्या आहेत, रस्त्याला खड्डे पडलेले आहेत आणि लोकांच्या घरात पाणी गेलेलं आहे. तर ही स्थिती जर आपल्याला निवारण करायची असतील तर लवकर लवकर DPR करून इथं पावसाळी लाईन असतील, ड्रेनेज लाईन, आमची सगळ्यांची मागणी आहे.
या भागातले जे NDAच्या भागातले आहेत यांच्याशी काय तुमचा संवाद किंवा काय संपर्क झालेला आहे?
NDAशी आमच्या 2-3 मीटिंग्स झाल्या. त्या मीटिंगमध्ये त्यांनी आतमध्ये प्लांट तयार केलेले आहेत आणि त्यांचं पाणी ते बाहेर सोडणार नाहीत असं त्यांनी सांगितलं आहे. पण हे काम अर्धवट आहे, त्यामुळं NDAशी पुन्हा एकदा चर्चा करून आम्ही पुढे काय करायचं ते निश्चित करणार आहोत.
तातडीनं ताई ह्या ठिकाणी जागेवर उपस्थित राहून सनी सगळे स्वतः देखरेख करतात आणि या लोकांची अवस्था बघून सुद्धा त्यांना खूपच तळमळ त्रास होतोय की या पुढे असं काही होऊ नये यासाठी जर या पुढे यांचं काहीतरी नियोजन असणार हो ना ताई?